हाय, हॅलो, नमस्कार सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्याचा जावो. तर चला, आज सकाळची वेळ झालेली आहे. हे लाल फुलं दिसतात ना, हे पावसाळीच फुलं होतात ही फुलं. आणि इतर दुसरी फुलं आता त्यांना भरपूर पाऊस पडेल तेव्हा चांगले फुलतील. टगर, हे सफेद टगराला पण मस्त आता फुलं आलेली आहेत. तर सकाळी सकाळीच मस्त फिरायला मस्त गार्डनमध्ये वाटतंय. लिंबाला पण लिंब लागलेली आहेत, 4-5 लिंब लागलेली आहेत. आता लिंबाचं झाड मस्त आता बहरलेलं आहे. आणि मागं 4-5 लिंब आम्ही खोडले होते, तर मस्त लागतात ते लिंब पण छान आहेत. आणि आता मस्त परत फुललेलं आहे. आता पुन्हा परत आता कळ्या पडतील. आमच्या इथे पत्र्याला ना मस्त चिमणीचा कोटा आहे आणि बाळा आमचा बघतोय तिथून, कुठं आहे चिमणीचा कोटा, घरट, चिमणीचा घरट. ब्रश कर व खाली उतर दादा. गोलूला काय बिस्किटं पण आणले का? शेव नाही आणली, दुसरं काय आणलं? साखर, डाळ, साबण आणलेत, साखर आणली, निरमा आणली, बिस्किटं आणली, गुड्डे बिस्किट. क्रॅक जॅक खाली ठेव. हा हा जांभळ्यावाला कुठला आहे?
कोणता?
तो
बॉर्बॉन, ओरिओ.
ओरिओ, बॉर्बन. आणि हा कोणता आहे?
गुड्डे, मोनॅको.
हा मोनॅको आहे, हा गुड्डे. माझ्या बाळाला लय बिस्किटं लागतात हो. आणि हे साबणं कोणती आणली? मेडिमिक्स.
मेडिमिक्स.
तो तिकडचा रिन मेडिमिक्स.
रिन.
पावडर पण कुठली आणली? Surf Excel.
रात्रीच
गोलूचा पार्सल आलेला आहे ना?
पुढं सरकव. सरकव कसं पुढं सरकव.
खोल गोलू.
काय?
काय मागवलंय दादा? काय?
किती पॅक बसलाय?
फाड फाड.
फाड असा
फाड. आता सुरीने काप ना साईडून.
सुरी लागल दादा हाताला. हा दे ग कापून त्याला.
हाताला इकडं लागल.
बाळ बच्चे आहे, त्याला काय येतंय का पटपट? हाताला लागल बाळा, नको घेऊ.
इकडून कापला डायरेक्ट असा.
असा पकडायचा, असा पकडून असा करायचा फक्त. हे खोल आता.
काय ते?
लेझर लाईट आहे हो ते.
दाखवते ओपन करून.
ओपन करून दाखवा आईला, लेझर लाईट आलेली होती.
मला वेगळीच आहे.
एवढी मोठी लेझर.
घड्याळ वाटतं.
खोल ना आता, ओपन कर ना.
सेल इथे लागतात तिथं.
बघू दादा कशी आहे बघू.
ती ती पट्टी काढ वरची व्हाईटवाली. सेलच्या मधली पट्टी काढ ना. पट्टी काढ आता.
लावा आता.
पेटून बघ ना, पेटते का?
दाखवले छोटे छोटे.
हे काय चपला स्टँड मागवला मग?
घर बाबू दाखव ना, हे कसं असं करून दाखव.
कलर द्या यार.
बाबू, हे दुसरं काय मागवलं तू?
नाही बसलेली.
आतमध्ये अजून.
दाखव.
अरे, याला हात लाव ना इकडून, तर तिने स्टार्ट करा घेतलाय.
आतमध्ये दिसून बघा तसं.
इकडून लाव ना तू.
त्या बाजूनी खेच.
असा खाली करा, खाली करताना हा असा.
खेच खेच, बस, हळूहळू. हां,
थांब ना. थांब थांब, इकडे इकडे.
बघा आमचा बाबूनी काय मागवलाय आणि कसा घर बनवतोय. खोकला झालाय त्याला, औषध पाजून दे ग. तो तो आतमध्ये लगेच बसायला गेला. हां, वाच बरं काय आहे.
SPACE space.
आता इथं मी ना उडदाची डाळ बनवलेली होती. घरच्या उडदाची डाळ आहे आणि आता ती सडून घेते. सडून घेऊन आणि पाखडायची आहे. पाखडून आणि वैचून घ्यायची आहे. त्याच्यात उडीद असतात, मग ते वैचून घेतले का मग उडदाची डाळ चांगली होते. उडीद मग मस्त निघून जातात. आता डाळ सडून झालेली आहे आणि आता पाखडून घेते. पाखडून घेते. भारी निघली बघ.
घेतली, हे बघा मस्त निघाली. हे उडीद एवढे निघाले. हे असे वैचून वैचून काढले ना ते असे निघून जातात. तर आज बनवलेली आहे मटकीची भाजी. तर मटकीची भाजी शिजून झालेली आहे. इकडनं लावलेला आहे उडदाच्या डाळीचा कुकर. उतरव भाजी आता. भाजी पूर्ण शिजून झालेली आहे आता. आता भात ठेवलेला आहे. मीठ टाकला, टाक. मशीनला कपडे लावून झाले. आता पिळून सुकत टाकायचे. काढून घे सगळे. सावली सावलीमध्येच टाक. मशीनला पिळलेले तर लगेच सुकून जातील ते. उन्हामध्ये ना कपड्यांचा फार कलर उडून जातोय.
पप्पांना दे मग.
मस्त जेवणं झाले आणि आम्ही दुपारी थोडासा अंग टाकला होता आणि झोपलो होतो थोडा वेळ. आणि आम्ही झोपल्यानंतर कोणीतरी उठून मस्तपैकी पपया कापून खाल्लेल्या आहेत आणि इथं ताटात ठेवलेत. आम्हाला पण ठेवलेली, आम्ही पण उठल्यानंतर खाल्ली. आता ठेवलाय चहा. ताडगोळे मस्तपैकी बाबांनी आणले होते जवारवरून. बाबू खाणार आहे तू? बाबू त्याला नाही आवडत वाटतं, नाही खात तो.
चाय पप्पा जरा तुम्हाला.
चहा झाल्यानंतर वरती टेरेसवर गेलो होतो, तर म्हटलं आता बघू झाडं कसे झालेत कसे नाही. थोडासा पाणी पण टाकायचा होता झाडांना, काय रोज रोज वरती जाणं होत नाही. तर आता गेलो होतो तर थोडासा पाणी पण टाकून घेतला झाडांना. आणि शोची वेल आहे ना मस्त भरलेली आहे आणि मस्त दिसते. आणि झाडांना फुलं पण मस्त आलेली आहेत. चिनी गुलाब पण सुंदर दिसतोय, पिवळ्या कलरचा आहे, राणी कलरचा पण आहे आणि मस्त झाडं पण चांगले झालेले आहेत आणि फुलं पण मस्त दिसतात एकदम. तर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जे आमचे व्हिडिओ बघतात त्यांना धन्यवाद.